यांच्या वतीनं लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी उपस्थित होते. महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, जिल्हा प्रमुख शरद यांना विनंती करतो की त्यांनी आपलं पुढील मनोगत व्यक्त करावं.
सर्व पत्रकार बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख विलास भाऊ शिंदे, आमचे मार्गदर्शक कोंडाजी मामा आव्हाड, आकाशजी छाजेड हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं जमिनीवरचा नेता म्हणून राजाभाऊ वाजेंकडे आम्ही सर्वजण बघतो आहोत. sambhajibrigade आणि शिवसेनेची अलायन्स आहे, एक वैचारिक जडणघडण आणि शिवसेनेची आणि संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि प्रबोधनकारांचा विचार घेऊन गेली तीस वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रबोधनाचं सत्र या ठिकाणी चालवलं गेलंय. नेहमीच आम्हाला सुधाकर भाऊंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी असतं. राजाभाऊ वाजेंना आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये भाऊ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये ज्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या चार जिल्हा प-, अं, ग्रामपंचायती निवडून आलेल्या आहेत त्या चारही ग्रामपंचायतीच्या बैठका आमच्या पार पडल्या आहेत. इथून पुढे या वॉशिंग मशीनला म्हणजेच या तानाशहाला, हिटलरला हद्दपार करण्याकरिता sambhajibrigade पूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी ताकदीनं उभी राहणार आहे. याकरता हा पाठिंबा दर्शवण्याकरता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की ही प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता sambhajibrigade पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. आम्ही चौक सभा, त्याचबरोबर आठवडे बाजार, ज्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः वन टू वन चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे, पण लीडसाठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत. राजाभाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचं हे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
तुम्हाला.
बोला. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रथम मी सर्व पत्रकारांचे आभार मानतो. तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुधाकर भाऊ बडगुजर, शहर प्रमुख माननीय विलास अण्णा शिंदे, संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख प्रफुलजी वाघ, नितीनजी रोटे पाटील, मंदारजी धिवरे, मुश्ताकभाई लालू, बंटी कराटे व सर्व सभासद. खरं सर्वसामान्यांचा नेता म्हटलं की राजाभाऊ वाजेंचा चेहरा डोळ्यासमोर दिसतो. अतिशय सरळ आणि साधा उमेदवार. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या अगोदरच त्यांचा प्रचार चालू झालेला आहे. त्र्यंबक येथील निरगुडपाडा व आजूबाजूच्या चार ग्रामपंचायतीच्या आमच्या बैठका घेऊन झालेल्या आहेत. यानंतर जसं प्रफुल्लजी वाघ यांनी सांगितलं, आठवडे बाजार व इतर चौक सभा घेण्यात येणार आहे. तसेच आम्ही आमचे जेवढे आप्त स्वकीय आहे जे NashikLoksabha मतदारसंघात येतात, ऑलरेडी सर्वांना सांगितलेलं आहे की आपल्याला राजाभाऊ वाजेंना अधिकाधिक मताधिक्यांनी निवडून आणायचंय. त्यांचा विजय निश्चित झालेला आहे, पण त्यांचा लीड कसा वाढेल हे सर्व करण्याच्या दृष्टीने संभाजी ब्रिगेड या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून NashikLoksabha मतदारसंघातील सर्व मतदारांना आम्ही कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी राजाभाऊ वाजेंना मतदान करून एक आपल्या स्वतःला मतदान करावं, एक लोकशाहीला मतदान करावं, ही सर्वांना माझी विनंती.
मामा काय बोलतात?
या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शरदजी लबडे, महानगर प्रमुख प्रमुख प्रफुल्ल वाघ, त्याचप्रमाणे जिल्हा सचिव नितीन रोटे पाटील या सर्व मंडळींना या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला. प्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय स्तुत्य असा निर्णय या ठिकाणी घेतला. आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी संविधान पायदळी तुडवण्याचं काम चालू आहे, या ठिकाणी घटना मोडीत काढण्याचं काम चालू आहे, या ठिकाणी इनडायरेक्ट हुकुमशाही चालू झाली. या सर्व गोष्टीचा विचार करून संभाजी ब्रिगेडच्या या तरुणांनी आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. खरोखर त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी. संभाजी ब्रिगेडच्या पाठीमागं फार मोठी तरुणांची फौज आहे आणि त्या फौजचा निश्चित आमच्या उमेदवारांना फायदा होईल एवढं मी नक्की सांगतो.
इकडे बसा. नाही नाही बसा.
आज महाविकास आघाडीचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sambhajibrigade ज्या संघटनेला एक विचारसरणी आहे, एक सामाजिक कार्याचा वारसा आहे आणि आपल्या या सामाजिक कामाच्या जोरावर ज्यांनी अवघ्या महाराष्ट्रामध्ये या संघटनेने त्याचं नाव कमवलं ते Sambhajibrigade युवा असेल, महिला असेल, ज्येष्ठ असेल, अख्ख्या महाराष्ट्रात परिचित या संभाजी ब्रिगेडचे शहराचे अध्यक्ष प्रफुल्लजी वाघ, शरदजी लबडे, आमचे मित्र नितीन रोटे पाटील, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी राजाभाऊ वाजेंना महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. आपण बघता आहात दिवसेंदिवस जसा प्रचाराचा वेग वाढतोय त्या निमित्ताने राजाभाऊंबद्दलची सहानुभूती, राजाभाऊ वाजे निवडून येतील म्हणून जे वातावरण या शहरात तयार झाले त्याच्यामध्ये अजून एक भर संभाजी ब्रिगेडच्या निमित्ताने पडली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की धुळे लोकसभा मध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव आहेत. आपण जर आपल्या संघटनेला विनंती केली तिथेही पाठिंबा, मग भगरे सर असतील, राजाभाऊ, शोभाताई, तर आम्हाला एक निश्चितच चांगली ताकद मिळेल.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी Sambhajibrigade ब्रिगेड यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीला त्या ठिकाणी सपोर्ट केलाय, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गेल्या दहा वर्षापासून जी काही राज्यात आणि देशामध्ये ह्या राजकारण्यांनी तुमच्या आमच्या मतांवरती आणि कष्टावरती मोठे झालेले राजकारणी गेल्या अडीच वर्षापासून जनतेचे प्रश्न पासून दूर जाऊन यांच्या यांच्या स्वतःच्या ज्या काही ॲसेट आहे किंवा जो स्वतःला जोपासण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात आणि राजकारणाचा अक्षरशः चिखल या लोकांनी करून टाकलाय. आणि या पार्श्वभूमीवरती कॉमन मॅन फक्त जो सर्वसामान्य मतदार आहे, जो या देशाचा मतदार आहे, त्याला या न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून हे सगळं यांना नुसतं नाबूद करण्यासाठी Sambhajibrigade ही फार मोठी संघटना तळागाळामध्ये काम करते आहे.
थोरा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, जिथे जिथे अन्याय होत असेल त्या ठिकाणी संभाजीब्रिगेड ही तळागाळात जाऊन काम करते आणि मोठं वलय त्यांचं या संपूर्ण राज्यभर आपल्याला दिसून येईल आणि आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्यांना या सगळ्यांना त्या ठिकाणी धडा शिकवण्यासाठी आणि राजाभाऊ वाजे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी आज त्यांनी मोठ्या मनाने आणि एकमताने या ठिकाणी पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. आणि असंच राजाभाऊ वाजे यांचा विजय हा जवळजवळ निश्चित झाला. याचं याचं कारण असं की अजूनही महायुतीला स्वतःला गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोठा समजणाऱ्या पक्षाला सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी नाशिकमध्ये मिळू शकत नाही किंवा ते डिक्लेअर करू शकत नाही. याच्यामध्येच आपल्याला समजून घेता येईल की राजाभाऊ वाजे हे विजयाच्या दिशेने पुढे गेलेले आहेत, त्याच्यामध्ये आज मोठी भर पडलेली आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद.
याच विषयाला अनुसरून एक भूमिका सांगायची राहिली होती. आमचे मार्गदर्शक आकाश भाऊ छाजेड यांनी जी आम्हाला सूचना केलेली आहे, तर त्याच अनुषंगानं एक विषय पुढे सांगतोय की मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांनी पूर्ण महाराष्ट्रभर उद्धव साहेबांशी आणि राहुल गांधींशी चर्चा करून पूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबतच सर्वत्र राहणार आहे, हे आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो.
जय महाराष्ट्र.